या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण देवीची मनापासून उपासना करत असतो. काही जण नवरात्रीचा उपवास देखील करतात, स्त्रिया करतात, पुरुष देखील हे उपवास करतात. घरातील एक तरी कुलस्त्रीने नवरात्रीचा नऊ दिवसाचा उपवास अवश्य धरावा असं सांगितलं जातं, कारण की नवरात्रीचा सण हा पूर्णपणे आपल्या कुलदैवताला, आपल्या कुलदेवीला समर्पित असतो. तर नवरात्रीमध्ये काही जण उठता बसता उपवास देखील धरतात, तर काही जण घटस्थापना केली असते, तर बऱ्याच ठिकाणी घटस्थापना केली देखील नसते. तर घटस्थापना काही ठिकाणी गावाकडे केली जाते, जिथे सासू सासरे राहतात त्या ठिकाणी घटस्थापना केली जाते. मग सुनबाई करत नाहीत असं देखील केलं जातं. आपल्याकडून काहीतरी सेवा व्हावी म्हणून आपण अखंड दिवा देखील लावत असतो. मनामध्ये काहीतरी संकल्प घेऊन अखंड दिवा आपण हा लावतो. त्यानंतर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण होईल तशी देवीची सेवा करत असतो. काहीतरी आपण मंत्रजाप असो किंवा स्तोत्रपठण असो, दुर्गा सप्तशतीचा पाठ असो, अखंड दिवा असो, काही ना काही सेवा या आपल्या चालूच असतात. नवरात्रीमध्ये काही जण अनवाणी देखील राहतात, म्हणजेच पायामध्ये चप्पल घालत नाही. तर काही जण देवी देवीची नऊ दिवसाची नऊ दिवसामध्ये ओटी भरतात, देवीच्या मूर्तीवरती टाकावरती कुंकुमार्चन करतात. अशा काहीतरी सेवा आपण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये करत असतो. या नऊ दिवसामध्ये आपल्यासोबत काहीतरी नवीन नवीन संकेत हे आपल्याला मिळत असतात. त्यासाठी आपण जो अखंड दिवा लावलेला असतो तर तो अखंड दिवा वारंवार विझतो. अखंड दिवा म्हणजे ज्याला खंड न पडू देता नऊ दिवस तेवत ठेवणे, अशा दिव्याला अखंड दिवा म्हटलं जातं. आणि हा दिवा अखंड दिवा सारखा सारखा विझल्यामुळे आपल्यासोबत काहीतरी अघटित तरी घडणार नाही ना, असा प्रश्न आपल्या मनामध्ये उद्भवत असतो. त्यानंतर आपण जी घटस्थापना केलेली आहे तर ते धान्य व्यवस्थित उगवत नाही, त्यामुळे आपला घट बसवलेला आपण जो आहे तर त्या घटाला वास येतो, त्यातलं धान्य जे आहे तर ते कुजतं, घट व्यवस्थित उगवत नाही किंवा खूप विरळ उगवतो. त्यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्याला मिळणार नाही का, किंवा देवी आपल्यावरती रागवली आहे का, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. त्यानंतर आपण खूप मनापासून देवीची उपासना करत असतो. अशामध्ये मध्येच आपल्याला मासिक धर्म येतो. मासिक धर्म आल्यानंतर आपला पूर्णपणे हिरमोड होत असतो. तर अशा प्रकारे आपण पूर्ण भक्तिभावाने आणि मने मनापासून देवीची सेवा करतो असं आपल्या मनामध्ये असतं आणि आपल्या मनापासून देवीची उपासना देखील करत असतो. अशामध्ये जर आपल्याला मासिक धर्म आला तर आपल्या मनामध्ये देखील प्रश्न पडतात की आपण भक्तिभावाने मनापासून देवीची सेवा करत असतो, मध्ये एक मासिक धर्म आला आणि त्यासोबतच काही अघटित घडणार नाही का, असे प्रश्न आपल्या मनामध्ये उभे राहतात. माझ्याकडून काही चुका तर झाल्या नसतील का, किंवा देवी माझ्यावरती रागवली असेल का, असे बरेचसे प्रश्न आपल्यासमोर उभे राहतात. आपण घाबरून जातो. तर मनामध्ये असे काही शंका कुशंका आल्या तर आपण त्याचा विचार करत बसतो आणि त्याचा जोड आपण काही गोष्टींना देत असतो. तुमच्या से सोबत देखील असं काही घडत असेल तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओतून मिळणार आहेत. तुमच्या ज्या काही शंका असतील तर त्या सगळ्या दूर होतील. तुम्ही पुन्हा आनंदाने पुन्हा नव्या जोमाने देवीची उपासना कराल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती मिळणार आहे.
त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघायचा आहे. व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, शेजारील बेल आयकनही क्लिक करायचं आहे, कारण की यानंतरचा व्हिडिओ जो आहे तर तो घट विसर्जनाचा मी प्रत्यक्ष व्हिडिओ दाखवणार आहे, तर तो तुमच्याकडून मिस होऊ नये यासाठी तुम्हाला बेल आयकन कराय प्रेस करून नोटिफिकेशनवरती ऑल हे बटन तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे एखादा व्हिडिओ आला तर तो तुमच्याकडून जाणार नाही, लगेच त्याला तुमची नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना नक्की शेअर करा. आपण दररोज सकाळी संध्याकाळी देवासमोर दिवे लावतो, तरी देखील विशेषतः नवरात्रीच्या काळामध्ये अखंड ज्योत ही प्रज्वलित केली जाते. अखंड दिवा तेवत ठेवण्याला खूप महत्त्व आहे आणि ही गोष्ट सर्वांना देखील माहीत आहे की ही प्रथा पहिल्यापासून नवरात्रीमध्ये अखंड दिव्याची आहे. नवरात्र हा भक्तीचा शक्तीचा जागर असतो. नवरात्रीमध्ये देवीचा जागर केला जातो. जागर म्हणजे काय, तर जागर म्हणजे जागृत राहणं, दिवा तेवत ठेवणं म्हणजेच आत्मज्योत जागृत ठेवण्याचं प्रतीक असतं. जसा दिवा देवासमोर तेवत राहतो तसं आपण देखील जागृत अवस्थामध्ये कायम आपली जागृत अवस्था टिकून राहावी, आपली आत्मज्योत जागृत राहावी ही त्यामागची संकल्पना असते. तर याची जाणीव करून घेण्यासाठी आपण अखंड दिवा हा त्याचं एक प्रतीक आहे आणि कोणत्याही फक्त अखंड दिव्यामध्ये उपस्थित असलेल्या अग्नितत्वाद्वारे देवाशी संलग्न होण्याचा प्रयत्न आपण करत असतो. दिव्याची ज्योत जी आहे तर ती आत्मज्योत मानली जाते. जीवा शिवाला जोडणारी ही वात अखंडित राहून ज्ञानदीप प्रकाशमान व्हावा हे त्यामागचं मुख्य संकल्पना असते. कोणत्याही प्रकारच्या पूजेची सुरुवात करताना आपण दिवा प्रज्वलित करतो आणि दिवा प्रज्वलित करून तो आपण कोणत्याही पूजेची सुरुवात करत असतो. त्याची जी आपण पूजा करतो, त्याची जी आरती ओवाळून आपण सांगता करतो, म्हणजेच दिवा हा भक्तीचा दूत बनून इष्टदेवतांपर्यंत आपल्या भावना पोचवत असतो असं देखील म्हटलं जातं. कारण की आपण जे काही सेवा करतो ती सेवा आपली देवापर्यंत पोहोचवण्याचं काम हे दिव्याचं असतं. आणि ज्या घरामध्ये देवाची नित्यपूजा होते, दिवा लावला जातो, घंटा वाजवली जाते, शंखानाद केला जातो, अशी परंपरा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी देवी देवतांचा सदैव वास देखील अखंड राहत असतो. अखंड दिवा तेवत राहावा यासाठी आपण त्यामध्ये भली मोठी वात घालत असतो. समईच्या काठोकाठ आपण त्यामध्ये तेल घालतो. तेल संपत आलं की त्यामध्ये भर घातली जाते. अखंड दिवा नवरात्रीमध्ये तेवत ठेवल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर प्राप्त होत असतं. तर हा अखंड दिवा तेलाचा असो किंवा तुपाचा असो, ज्ञानाचा आणि जागृतीचा देखील हा दिवा असायलाच हवा. आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावला असेल तर अखंड दिवा लावताना त्यामध्ये सव्वा हाताच्या मापाचा रक्षासूत्र म्हणजे कालावापासून बनवलेली वात घातली जाते. जर तुम्ही पहिल्यांदाच अखंड दिवा लावत असाल तर तुमच्या मनामध्ये बरेचसे प्रश्न येतात की ज्यांना काही जमत नाही, कारण की प्रत्येक माणूस हा अनुभवातून शिकत असतो. तुम्ही पहिल्यांदा हा अखंड दिवा लावला असेल तर अखंड दिव्याची वात कशी उंचवावी, अखंड दिव्याची काजळी कशी काढायची हे देखील मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्या व्हिडिओमध्ये अगोदरच मी तुम्हाला सांगितलं होतं की नवरात्रीच्या अगोदर आपण जर पहिल्यांदाच असे करणार असाल तर चार दिवस तुम्ही घरामध्ये एखादा मोठा दिवा लावून बघा, त्याची काजळी काढण्याचा प्रयत्न करा. कारण की आपण कोणतंही काम जेव्हा पहिल्यांदा करू त्यावेळेस आपल्या हातून काही चुका या होतीलच. कोणतीही गोष्ट आपण पहिल्यांदा करतो तेव्हा आपल्या मन आपल्या मनानुसार ती व्यवस्थित आपल्याला जमत नाही. पुढच्या वर्षी पुन्हा प्रयत्न केल्यानंतर आपण आपल्या अनुभवातून नवीन नवीन गोष्टी शिकत असतो. तर कोणी कितीही सांगितलं तरी आपला अनुभव हा खूप मोठा असतो. प्रत्येकाच्या स्वतःच्या प्रयत्नाने नवीन नवीन प्रत्येकजण शिकत असतात. अखंड दिवा तुम्ही पहिल्यांदाच लावलेला असाल तर बऱ्याचशा कमेंट येतात की माझ्याकडून अखंड दिवा आहे तर तो सारखा विझला जातो, मावळतो. सकाळी उठून पाहिलं तर दिवा शांत झालेला असतो. सकाळी उठून लगेच तुम्ही दिव्याला हात लावू नका. सर्वात आधी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ कपडे प्रदान करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही देवघरामध्ये जायचं आहे. नवरात्रीमध्ये देव हलवले जात नाहीत, कारण की देव हे घटी बसलेले असतात. अशामध्ये सकाळी आपल्या दिव्यातील तेल कमी झालं असेल किंवा तुमचा दिवा जर शांत झाला असेल तर आपल्याकडून हा दिवा जर विझला असेल तर आपल्यासोबत काही अघटित तर होणार नाही का, असा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. तर काहीही ह अघटित हे होणार नाही. तुम्ही पहिल्यांदा हा दिवा लावलेला असेल, तुम्हाला जमत नसेल म्हणून हा दिवा विझलेला आहे. तुम्ही पुन्हा प्रयत्न करा, तुम्हाला पुढच्या वर्षी नक्कीच चांगला दिवा लावता येईल. कारण की प्रत्येक माणूस हा अनुभवातून शिकत असतो. यामध्ये शुभ शकून किंवा अपशकून असं काहीही नसतं. आपल्या मनामध्ये जर अशी भीती बाळगली तर आपलं हे व्रत तरी कसं पूर्ण होणार. जेव्हा श्रद्धेने आणि मनापासून आपण काही सेवा करतो तर ती देवापर्यंत नक्कीच पोचते. तुम्ही पहिल्यांदा दिवा लावत असाल, खूप मनापासून लावला असेल, खूप मोठा प्रयत्न केला असेल तर त्यामध्ये तो प्रयत्न जो आहे तर तो देवापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. त्यासाठी तुम्ही सकाळी उठून लवकर पाहिलं आणि तुमचा दिवा जर शांत झालेला असेल तर अशा वेळेस काय करायचं, अशा वेळी घाबरून जायचं नाही. अशा वेळी आपण स्वच्छ आंघोळ करून घ्यायची, चांगले नवीन कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर जो दिवा आहे त्यातली वात जी आहे तर ती तुम्हाला वात काढून घ्यायची आहे. तुम्ही ती दुसऱ्या पंतीमध्ये प्रज्वलित करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तेल घालायची गरज नाही. तुम्ही एखादी दुसरी वात त्या पंतीमध्ये घालून तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तो अखंड दिवा जो आहे तर तो अखंड दिव्यामधलं तेल काढून घ्यायचं, वात काढून घ्यायची, अखंड दिवा स्वच्छ धुवून साफ करायचा आहे. तुम्ही नवीन वात घ्यायची आहे. नवीन वात घेत असताना छान आपल्याला वळून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही कठीण वात वळाल तर ती जास्त वेळ टिकते, त्याला जास्त काजळी येत नाही. दिवा जास्त वेळ टिकावा यासाठी दिव्यामध्ये तुम्ही काही कापराच्या वड्या देखील टाकू शकता. त्यामुळे दिवा जो आहे तो तो शांत चालतो, तेल देखील कमी लागतं आणि काजळी देखील जास्त येत नाही. त्या दिव्यामध्ये वात घालून घ्यायची आणि त्यानंतर तो दिवा आहे तर ते तुम्हाला पुन्हा एकदा प्रज्वलित करायचा आहे. करण्या अगोदर तुम्हाला देवीसमोर हात जोडून बसायचं आहे, देवीला सांगायचं आहे, क्षमा प्रार्थना करायची आहे, माझ्याकडून चुकून भुलीने जी काही संकल्प घेऊन आपण जो काही दिवा लावलेला होतो तो ते दिवा शांत झालेला आहे, कृपया आम्हाला माफ कर, माझी चूक झाली, माझ्याकडून अशी चूक पुन्हा होणार नाही.
आम्ही जी कोणी आहोत तर ती तुझीच लेकरे आहोत, आमच्याकडून काही चुका झाल्या तर त्या तू नक्कीच पदरात घेशील अशी आपण देवीकडे आईकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा जो आहे तर तो पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला काजळी आले असताना बरेच जण काजळी काढत असताना दिवा देखील शांत होतो. तर काजळी काढत असताना तुम्ही चिमट्याच्या, कात्रीच्या किंवा अगरबत्तीच्या काडीने देखील तुम्ही काजळी काढू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, काजळी काढत असताना डायरेक्ट काजळी काढायला जात नाही, जायचं नाही. पहिल्यांदा तुम्हाला दिव्याची वात जी आहे तर ती उंचावून घ्यायची आहे. दिव्याचं ज्योत जी आहे तर ती मोठी होते, जास्त प्रकाश येतो. त्यानंतर दिवा चांगला प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला दिव्याची काजळी ही अलगद काढायची आहे. त्यामुळे आपला दिवा जो आहे तो, तो विझत नाही, अखंड तेवत राहतो. यासाठी अशा पद्धतीने तुम्ही काजळी काढू शकता. काजळी कशी काढायची याचा सविस्तर व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहून त्यानंतर तुम्ही काजळी जी आहे तर ती काढू शकता. दिव्यामध्ये जे काही तूप तेल तुम्ही घातलं असेल ते कमी झालं असेल तर त्यामध्ये भर घालायची आहे. दिव्याला जर वारं लागत असेल तर त्यावरती तुम्ही काचेचं झाकण ठेवू शकता, लक्ष ठेवू शकता. जर काही काचेचं झाकण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दिव्यावरती जे पितळेचं झाकण असतं तो दिवा जर तुमच्याकडे असेल तर त्याचं झाकण तुम्ही ठेवू शकता. किंवा घरामध्ये पंखा लावायचा नाही किंवा आपल्या येण्या जाण्याने म्हणजे आपल्या चालण्याने देखील आपल्या अंगाचा वारा लागतो, तर त्याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिव्याच्या जवळ आपल्याला खूप मोठ्याने चालायचं नाही, फक्त थोडा वेळ लक्ष ठेवलं तरी देखील दिवा जो आहे तर तो चांगला राहतो. बऱ्याच जणांचं असं होतं की ते जे दिवा अखंड दिवा आहे त्यावरती काचेचं झाकण ठेवतात आणि ते काचेचं झाकण जे आहे तर त्याला तडा जातो आणि काचेचं झाकण जे असतं तर ते फुटतं. तर बघा, यामध्ये देखील शास्त्रीय कारण आहे. दिव्याच्या ज्योतीमुळे, दिव्याच्या प्रकाशामुळे दिव्याची जी काच आहे तर ती गरम होऊन त्याला तडा गेलेला असतो आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये असंख्य शंका निर्माण होतात. आपल्यासोबत काही अघटित तर घडणार नाही का, काही वाईट तर होणार नाही का, असं आपल्या मनामध्ये येतं. परंतु काचेचं झाकण आहे, दिव्याची ज्योत जी आहे तर ती मोठी आहे, काच म्हटल्यानंतर ती गरम होणार आणि ती फुटणारच. काच गरम झाल्यानंतर ती फुटली जाते, तिला तडा जातो. यामागे काहीही अपशकुन किंवा शुभशकुन असं काही नसतं. घरामध्ये काच फुटणं हे अपशकुन मानलं जातं, परंतु काही ठिकाणी काच फुटणं हे शुभशकुन देखील मानलं जातं. दिव्याची काच किंवा दिव्याची जी दिव्यावरती आपण जे काही झाकण ठेवलं तर ते फुटल्यानंतर आपल्यावरती काही संकट येणार आहे का, तर आपल्या घरातील जी काच आहे तर ती स्वतःहून आपल्या घरावरती आलेलं संकट जे आहे तर ते ओढावून घेत असते आणि आपल्याला सुरक्षित ठेवत असते. तर घरामध्ये एखादी काच फुटली तर यामागे देखील असं एक संकेत सांगितला जातो, कारण की येणारं संकट जे आहे तर ती अगोदर काच स्वतःवरती घेते आणि काच फुटली जाते आणि आपल्याला त्याच्यापासून वाचवते असं देखील म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही मनामध्ये जास्त विचार करायचा नाही, देवीची माफी मागायची आहे. तुम्ही दिवा पुन्हा प्रज्वलित करू शकता. असं काही झालं असेल तरी देखील मनामध्ये शंका कुशंका काढायच्या नाहीत. त्यानंतर तुम्ही पुन्हा दिवा प्रज्वलित करायचे.
बऱ्याच स्त्रिया मनापासून सेवा करत असतानाच मध्येच मासिक धर्म येतो. मासिक धर्म येणे ही एक नैसर्गिक क्रिया आहे, यामागे काहीच दुसरं काही कारण असू शकत नाही, कारण की मासिक धर्म हा येणारच होता आणि तो महिन्या महिन्याला येतो, तर तो आला, यामध्ये काहीच वेगळं झालेलं नाही. यामागे कोणतेही संकेत तुम्हाला मिळणार नाहीत. तुमच्याकडून काही चुका झाल्या असतील तर ते देखील काही तुमच्यावरती देवी वगैरे रागवली नसणार, कारण की मनामध्ये आपला प्रश्न आणायचा नाही आपल्याला, कारण की नवरात्रीमध्ये आपण देवीची पूजा करणार होतो, ओटी भरणार होतो, kanyapujan करणार होतो आणि मध्येच आपल्याला जर मासिक धर्म आला तर असे झाल्यानंतर आपला हिरमोड तर होतो, कारण की पाच दिवस लागतात. पाच दिवस गेल्यानंतर उरलेले जे दिवस असतात त्या दिवसांमध्ये तुम्ही देवींची पूजा करू शकता. अगोदर तुम्हाला मासिक धर्म आला नसेल आणि ज्या वेळी तुमच्या सेवा राहिलेल्या असतील तर त्या लवकर उरकून घ्यायच्या आहेत, कारण की प्रत्येकाला आपली तारीख माहीत असते आणि अगोदरच आपण आपल्या काही सेवा असतील, ओटी भरण असेल किंवा तुम्ही जी काही kanyapujan असेल तर ती तुम्ही नक्कीच अगोदर करून घेऊ शकता. पुढचे चार दिवस तुम्हाला मिळतील. ज्यांना अगोदर मासिक धर्म झालेला आहे त्यांनी उरलेल्या पाच दिवसामध्ये तुमच्या उरलेल्या काही सेवा असतील तर त्या दिवस सेवा तुम्ही करू शकता, देवीची ओटी भरू शकता. नवरात्रीमध्ये देवीची ओटी कधीही भरली जाते, परंतु शक्य असेल तर ती अष्टमीच्या किंवा नवमीच्या दिवशी भरण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. kanyapujan देखील तुम्ही नऊ दिवसामध्ये कधीही करू शकता, परंतु जर तुम्हाला अडचण वगैरे आलेली असेल किंवा पुढे येणार असेल तर तुम्ही अष्टमीच्या नवमीच्या दिवशी kanyapujan करू शकता किंवा अगोदर देखील करून घेतलं तरीसुद्धा चालेल. अष्टमीचा नवमीचा दिवस हा कन्यापूजनासाठी श्रेष्ठ मानला जातो. उरलेल्या ज्या काही तुमच्या सेवा असतील तर त्या मासिक धर्मामध्ये तुम्हाला करता येत नसतील तर मनामध्ये कोणत्याही शंका कुशंका न काढता मासिक धर्म आल्यानंतर देवीची उपासना आपण करू शकलो नाही तरी देखील आपला उपवास आपण करायचा आहे. फक्त अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असो, दिव्याची काजळी काढणं असो किंवा दिव्याकडे लक्ष ठेवणं असो, देवाला माळपाणी लावणं असो, तर या वस्तूंना आपल्याला हात लावायचं नाही, घटाला पाणी घालायचं नाही, नैवेद्य करायचं नाही, देवघरामध्ये आपण जायचं नाही, देवाच्या कोणत्याही वस्तूंना स्पर्श करायचा नाही. घरातील इतर व्यक्तींकडून तुम्ही तुमच्या पतींकडून, मुलांकडून किंवा सासू सासऱ्यांकडून तुम्ही ही सेवा जी आहे तर ती करून घेऊ शकता. घटाला माळपाणी करून घेऊ शकता. घटाला दिवा लावला असेल तर त्या दिव्यामध्ये तेल देखील घालू शकता, घटाला पाणी करू शकता. तुमच्या घरातल्यांकडून शक्य नसेल तर शेजारच्यांकडून देखील तुम्ही ही जी देवीची सेवा आहे तर ती करून घेऊ शकता. नऊ दिवसामध्ये देव हलवले जात नाही, तर फक्त आपल्याला हळदी कुंकू वाहून अखंड दिवा लावला असेल तर त्याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर फक्त आपल्याला माळपाणी करायचं आहे. तर याचं काही टेन्शन घ्यायचं गरज नाही, कारण की घरातील इतर व्यक्तींकडून किंवा छोट्याशा या मुलांकडून देखील या सेवा चार दिवस आपण करू शकतो. चार दिवसानंतर आपल्याला चौथ्या आणि पाचव्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपण ज्या काही सेवा आहेत तर त्या सेवा करायच्या आहेत. मासिक धर्मामध्ये तुम्हाला कोणतीही पूजा अर्चा करू शकला नाही तर तुम्ही मानसिकपणे हा उपवास करू शकता. तुमच्या मनातल्या मनात देवीच्या मंत्र, जपाचं पठण तुम्ही करू शकता किंवा तुम्ही टी व्हीवरती मोबाईलवरती देखील हे मंत्र जे आहे तर ते ऐकू शकता. मंत्र जप करणार असाल तर आपले ओठ जे आहे तर ते ओठ हलवून ओठातून आवाज न निघता या पद्धतीने आपण मंत्र जप मनातल्या मनात करायचे. अशा पद्धतीने देखील तुम्ही देवीची सेवा जी आहे तर ती करू शकता. मनामध्ये कोणतीही शंका न आणता आपण देवीची सेवा करायची. यानंतर आपण आपल्या घरामध्ये जो काही घट बसवलेला असेल तर त्या घटाला बुरा येतो, घटाला वास येतो, घटातलं जे काही धान्य आहे तर ते व्यवस्थित उगवत नाही. अशा वेळेस आपल्या मनामध्ये प्रश्न उद्भवतात की आपल्या कुलदेवतेची जी काही आपण सेवा केलेली आहे, कुलदेवतेच्या नावाने आपण जो काही घट बसवलेला आहे त्यातलं धान्य व्यवस्थित उगवलेलं नाही तर आपल्या घराण्यावरती देवीचा आशीर्वाद राहणार नाही का, देवीची कृपा राहणार नाही का, तर आपल्यावरती देवी रागवली तर नाही का, असे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की घटस्थापना केल्यानंतर घटाची काळजी कशी घ्यावी जेणेकरून आपला जो घट आहे तर तो चांगला उगवला जाईल. पहिल्या काळामध्ये काय असायचं, जमिनी सारवण्याच्या असायच्या, त्यावरती पत्रावळीवरती घटस्थापना केली जायची, घट बसवला जायचा. पहिल्या काळातल्या ज्या पत्रावळी असायच्या त्या कागदाच्या किंवा प्लॅस्टिकच्या नसायच्या, त्या पत्रावळी ज्या आहेत तर त्या पिंपळाच्या पानापासून बनवलेल्या असायच्या. पिंपळाच्या पानावरती माती मातीची वेदिका टाकून त्यावरती घटस्थापना केली जायची. एखाद्या परडीमध्ये टोपलीमध्ये घटस्थापना केली जायची. त्यामधले जे काही धान्य आहे, जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते जमिनीमध्ये जायचं. फरशी नसायची, सारवणाचं घर असायचं, त्यामुळे ते पाणी जमिनीमध्ये मुरलं जायचं, त्यामुळे अधिक पाणी त्या घटामध्ये राहिलं जात नव्हतं. जी वेदिका ठेवलेली होती त्यामधलं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवायचं. आजकालच्या जीवनशैलीमुळे काय होतं, आपण आपल्या जमिनीवरती फरशी आहे त्यावरती प्लॅस्टिकची पत्रावळी आपण ठेवतो आणि त्यावरती आपण घटस्थापना करत असतो, वरून भरपूर पाणी आपण ओतत असतो, त्यामुळे आपला घट जो आहे तर तो चांगला उगवला पाहिजेच असा आहे का, घरातील प्रत्येकजण घटामध्ये पाणी घालत असतो, जास्तीचं पाणी झाल्यामुळं घट आहे तर तो कुजला जातो, घटामधलं धान्य जे आहे तर ते कुजतं, घटाला वास येतो, घट व्यवस्थित उगवत नाही. तर ही खूप नॉर्मल गोष्ट आहे, परंतु याचा विचार आपण करत नाही. आपण फक्त विचार करतो की आपलं धान्य व्यवस्थित उगवलं नाही आणि शेजारच्याचं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगवलेलं आहे. यामध्ये भर म्हणजे बाहेरचे लोक येतात आणि सांगतात की तुमच्या घरातील धान्य व्यवस्थित उगवलेलं नाही, आमचं धान्य धान्य चांगलं उगवलेलं आहे, असं देखील म्हटलं जातं. ज्या घरातील धान्य व्यवस्थित उगवलं जातं त्या घरावरती कुलदेवतेचा आशीर्वाद होतो, त्या घराण्याची भरभराट होत असते, असं देखील मान्यता आहे. परंतु आपण ही काही आपल्या चुकीच्या सवयी असतात घटाला पाणी घालण्याच्या वगैरे, त्यामुळे देखील आपलं धान्य जे आहे तर ते व्यवस्थित उगत नाही किंवा सततचा पाऊस देखील चालू आहे, त्यामुळे वातावरण देखील दमट आहे, त्यामुळे देखील आपला घट जो आहे तर तो व्यवस्थित उगवत नाही. घटातील धान्य हे जे आहे तर ते व्यवस्थित उगवत नाही, घटाला वारं देखील लागत नाही. पहिल्या काळामध्ये आपलं घर जे आहे तर ते मोकळं असायचं, घरामध्ये वारं खेळत असायचं, खेडेगावामध्ये जास्तीत जास्त गर्दी नसायची, गर्दी कमी असायची. शहरी भागामध्ये घटस्थापना आपण करायला लागलो आहे. घटस्थापना केल्यानंतर आपल्या चोवीस तास आपली दारं जी की असतात, खिडक्या जी असतात तर ते बंद असतात. घरामध्ये ए सी असते, घरामध्ये मोकळं वातावरण नसतं, त्यामुळे आपलं जास्तीचं वार घटाला लागत नाही, हवा लागत नाही, सूर्यप्रकाश घरामध्ये येत नाही, त्यामुळे घट व्यवस्थित उगवला जात नाही, त्यातलं धान्य हे उगवत नाही. यामागे देवीचा आशीर्वाद वगैरे असं काहीही मनामध्ये शंका कुशंका काढायच्या नाहीत, कारण की घट चांगला उगवल्यानंतर घटा घराची भरभराट तर होतेच, परंतु आपल्या काही चुकांमुळे आपला घट जो आहे तर तो व्यवस्थित उगवत देखील नाही. कारण की पहिल्या काळाला आणि आत्ताच्या काळाला खूप फरक आहे, त्यामुळे या चुकांमुळे आपला घट व्यवस्थित उगवत नाही. त्यासाठी आपण जर शहरात राहत असो तरी देखील आपण घटाची व्यवस्थित काळजी घेतली तरी देखील आपला घट हा नि व्यवस्थित नीट चांगला उगवेल, हे तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर तुम्हाला जास्तीचं जमणार नसेल तर पुढच्या वर्षी तुम्हाला तुमच्या अनुभवातून नवीन काहीतरी शिकायला मिळेल. पुढच्या वर्षी तुमचा घट जो आहे तर तो यावर्षीपेक्षा चांगला उगवेल. यावर्षी ज्या चुका केलेल्या आहेत तर त्या तुम्ही पुढच्या वर्षी करणार नाही. तुमचा घट जो आहे तर तो भरभरून उगवेल. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका कुशंका न बाळगता घटाची काळजी घ्यायची. जास्तीचं पाणी त्यामध्ये घालू नका. दारे खिडक्या थोडीशी उघडे ठेवा. दोन ते तीन तास का होईना घराची दारं खिडकी उघडी ठेवायची आहे. घटाची अशा प्रकारे काळजी तुम्ही घ्यायची आहे. नक्कीच तुमचं धान्य जे आहे तर ते उगवल. यावर्षी जी नवरात्र आहे ती देखील दहा दिवसाची आहे, त्यामुळे जोपर्यंत घट उद्यापन करायचं आहे, घट उठवायचा आहे, तोपर्यंत तुमचं धान्य जे आहे तर ते बऱ्यापैकी उगवलं जाईल. त्यामुळे मनामध्ये कोणतीही शंका घेऊ नका. घटाची माती जी आहे त्याला हाताने स्पर्श आपण करा. माती जास्त ओली लागली, सुकलेली लागली, सुकलेली लागली तर त्यामध्ये पाणी घाला. ओली लागली असेल तर पाणी घालू नका. पाणी घालत असताना ग्लासने तांब्याने भरपूर पाणी घालू नका. हाताने थोडंसं पाणी तुम्ही शिंपाडून घेऊ शकता किंवा फूल एखाद्या पाण्यामध्ये बुडवून फुलाने तुम्ही पाणी शिंपाडू शकता. अशी काळजी घेतली तर शहरी भागामध्ये देखील घट जो आहे तर तो चांगला उगवेल. घटावरती जो नारळ ठेवलेला आहे तो नारळ उचलून आपण घटामध्ये पाणी घालायचं नाही, कारण की एकदा की घट बसवल्यानंतर नारळ जो आहे तो तो हलवला जात नाही. नवरात्रीमध्ये तुमच्याकडून देखील छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील तर देवीकडे क्षमा प्रार्थना तुम्ही आवर्जून करा. बऱ्याच जणांचा नारळ जो आहे तर तो कलतो किंवा नारळ जो आहे तो खाली पडतो. तर बघा, तुम्ही घटाच्या खाली धान्य ठेवलं असेल, तुम्हाला मी अगोदर सांगितलं होतं घटाच्या खाली आपल्याला धान्य ठेवायचं नाही. घटाच्या खाली तर तुम्ही धान्य घातलं असेल तर त्या घटाच्या खालच्या धान्याला अंकुर फुटतात. अंकुर फुटल्यानंतर ती माती जी आहे तर ती वर ढकलली जाते, त्यामुळे आपला घट हलतो. घटावरचा नारळ जो आहे तर तो जड असल्यामुळे तो एका साईडला कलला जातो किंवा नारळ खाली पडतो, घट खाली पडतो. तर ते तुम्ही घटाखाली धान्य घातलेलं होतं, त्यामुळे हे सगळं काय आहे तर ते होत असतं, घडत असतं. यामध्ये कोणताही शुभशकून अपशकून नाही. त्यासाठी आपण योग्य प्रकारे जर घट बसवला तर ह्या शंका तुम्हाला येणारच नाहीत, ही परिस्थिती निर्माणच होणार नाही. त्यासाठी योग्य त्या प्रकारे घट बसवावा आणि योग्य ती काळजी घ्यावी तर आपला घट जो आहे तर तो चांगला उगवेल. नक्कीच पुढच्या वर्षी तुमचा घट चांगला उगवेल. मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नका. धन्यवाद.